खुशखबर, खुशखबर, खुशखबर! सक्षम साडी सेंटर रक्षाबंधन स्पेशल अठ्ठावीस जुलै ते नऊ ऑगस्ट पर्यंत लिमिटेड आहे. एक साडीवर एक साडी फ्री.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर चला आपण बघूया सक्षम साडी सेंटरमध्ये. ऍड्रेस तुम्हाला कॅप्शनमध्ये टाकणारच आहे, तरी मी सांगते, उलवे नोड सेक्टर वीस ला हे शॉप आहे. तर आपण आतमध्ये जाऊन बघूया. चला आतमध्ये. वाव, एवढी गर्दी, मस्त. ताई, मी जे ऐकले ते खरं आहे का?
हो हो, जे तुम्ही ऐकले ते एकदम खरं आहे. रक्षाबंधन स्पेशल ऑफर चालू आहे आपल्याकडे. एक साडी घेतली तर दुसरी साडी एकदम फ्री मिळणार.
वाव, म्हणजे मज्जाच. म्हणजे दहा साड्या घेतल्यावर दहा साड्या फ्री.
हो, बरोबर.
तर चला, मला पटापट साड्या दाखवा तुमच्या. वाव, अरे बापरे, काय कलर आहे! हो, बेबी पिंक, खूप सुंदर सुंदर आहेत. म्हणजे एक साडी घेतल्यावर मला दुसरी फ्री.
हो.
एक नंबर. तर नक्की तुम्ही सक्षम साडी सेंटरला व्हिजिट करा आणि तुम्ही खूप साड्या साड्या इथून घेऊ शकता. एकावर एक फ्री, म्हणजे दहा घेतल्या तर वीस. नक्की या. तर ताई, तुम्ही नेहमी येता का इथे साड्या घ्यायला?
हो हो, आम- आम्ही नेहमीच इथून शॉपिंग करतो. उलव्यामध्ये सगळ्यात रिझनेबल आणि क्वालिटी खूप छान आहे या साडी अ, साडी सेंटरमध्ये, सक्षम साडी सेंटरमध्ये.
वाव, मला पण, मी पण ऐकली ऍड आणि मी पण धावत आली, पण खरंच खूपच छान साड्या आहेत. आता मी सुद्धा खरेदी करते.